नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
आई वडिलांच्या पेक्षा मुलांना पैसा झाला भारी. पैशासाठी मुलांनी आई वडिलांना मारहाण करून काढले घरातून बाहेरी. श्री बाबू नबी शिकलगार, वय वर्ष 65, सौ शारदा बाबू शिकलगार, वय वर्ष 60, मूळ राहणार कुरुंदवाड. यांना कार्तिक व करण व दोन मुली अशी त्यांना एकूण चार अपत्ये आहेत. या सर्वांचेही विवाह झाले आहेत. बाबू नबी शिकलगार व शारदा बाबू शिकलगार व दोन मुले, दोन सुना असे एकत्र राहत आहेत. यातील एक मुलगा करण हा मिलिटरीमध्ये देशसेवेसाठी कार्यरत आहे, तर दुसरा मुलगा कार्तिक हा हमाली काम करीत आहे. हे दोन्ही मुले त्यांची आई सौ शारदा बाबू शिकलगार यांच्या माहेरकडील घराचे वाटणीचे पैसे आम्हाला दे, नाहीतर तुला घरातून हाकलून देतो असे म्हणून वारंवार धमकी, शिवीगाळ, उपाशी ठेवणे असा मानसिक छळ केले. त्यानंतर 20 दिवसापूर्वी त्यांना मारहाण करून घरातून बाहेर काढले. म्हणजेच आई वडिलांच्या पेक्षा मुलांना पैसा झाला भारी. पैशासाठी मुलांनी आई वडिलांना मारहाण करून काढले घरातून बाहेरी.
नमस्ते सर, नमस्ते. आम्ही राहणार कुरुंदवाडमध्ये. कुरुंदवाडमध्ये राहता असता आमचं घर, आमचं सगळं, आमचं जनावर आमच्या नावानं असतापैकी मुलं आमच्या आमासनी मारून मारून मारहाण करून आम्हाला राहू देना सर. तिथं नाही राहू देताना मग इथं आलो आम्ही लेकीकडं. लेकीकडं येऊन बी सर त्याने मारहाण करायला लागल्यात. मग इथं दमदाटी देतात, कुठं बी राहू त्यासनी आम्ही मारल्याशिवाय सोडत नाही देतो. दोन्ही पोरं असं धमकी देतात सर आम्हाला. मग तिथं लेकीकडं जावायला आणि लेकीला त्रास नको म्हणून आम्ही इथं शेतमालकाकडे इथं काम करून खायला आलोय सर. इथं आलं तर बी आम्हाला त्रास देतात, इथं आलं तर बी त्रास देतात सर. तिथं सगळीकडे ते धाकटं पोरगं शिवा देत अमुक तमुक फिरतंय सर. आम्ही तुला मारल्याशिवाय सोडणार नाही, त्याने कुठं आहे ते काढणार आम्ही, असं तसं म्हणत त्याने फिरताय सर. आणि तिथं कंप्लेंट द्यायला गेलं तर तिथं स्टेशनमध्ये कंप्लेंट घेत नाही सर आमचं. कंप्लेंट नाही घेत, आता कसं जगायचं आम्ही म्हणताना आम्ही इथं शेताचं मालक आणून इथंच ठेवलंय सर आम्हाला. आणि आईचं घर, आमच्या आईचं घर आहे सर हुबळीला. ते घर विकून घर बांधायला पैसे दे म्हणून ते थोरलं पोरगं आम्हाला त्रास दिलाय सर एवढं.
म्हणजे घर विकून पैसे देण्यासाठीच त्रास आहे का?
हा, घर विकून पैसे देण्यासाठी सर. ते घर विकून नाही पैसे दिले तर इथ्या कुरुंदवाडमध्ये घरात, आमच्या घरात राहू देणार झाले सर ते.
नमस्कार, मी Maharashtra apla न्यूजचा संपादक राजू मेत्री. आज ह्या ताई आहेत, दादा आहेत, यांची आज परिस्थिती बघायला गेलं तर कुरुंदवाडचं घर स्वतःचं असताना ह्यांची दोन मुलं व दोन मुली आहेत, पण त्यातली दोन्ही मुलं स्वतःच्या म्हणजे त्यांच्या माहेरचं घर विकावं म्हणून आणि ते पैसे मिळावं याकरिता त्यांना मारहाण करतात, शिवीगाळ करतात, घरातून बाहेर हाकलतात. पैसे नाही दिलं तर तुम्हाला जिवंत ठेवणार नाही अशी धमकीही देतात.
परिस्थिती अशी, ह्या धमकीला भीतीला हे करून त्यांनी काही वेळेला पोलीस स्टेशनला सुद्धा तक्रार करायला गेले, पण ते काही गोष्टीने पोलिसांनी त्यांची दखल घेतली नाही. ही वस्तुस्थिती. त्यानंतर ह्या त्रासाला कंटाळून म्हणजे त्यांच्या मुलीच्या इचलकरंजी गावामध्ये त्यांच्या मुलगीकडं आले, त्यांच्या मुलगीनं आधार दिला. तेथेही ही दोन्ही मुलं येऊन त्यांना नाहक त्रास, धमकी, शिवीगाळ चालू केलेली आहे. त्या त्रासाला कंटाळून शेवटी मुलगीला आणि जावायला त्रास नको म्हणून हे बिचारे आज ह्या शेतात काम करून खातात, शेळ्या वगैरे त्यांनी सांभाळ करतात, म्हणजे त्यांचा हा उदरनिर्वाह त्यांनी स्वतः चालू केला आहे. वास्तविक स्वतःचं घर असतानाही स्वतःच्या नावे, त्यांच्या नावे घर आहे, मुलांचा काही काडी इतका संबंध नाही. एवढं परिस्थिती ह्या वयात त्यांना घरातून बाहेर हाकलणं ही खेदजनक गोष्ट आहे. तरी माझं पोलीस अधिकारी यांना, वरिष्ठ अधिकारी, संबंधित अधिकारी, तहसीलदार साहेबांनी सुद्धा ह्या ताई आहेत, हे दादा आहेत, यांना न्याय द्यावा ही कळकळीची विनंती मी Maharashtra apla न्यूज वतीने मी विनंती करत आहे.